ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नाशिक ग्रामीण पोलिसांनी समृद्धी महामार्गावरती मोठी कारवाई करत एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम गांजासह चार जणांच्या टोळीला जेरबंद केलंय. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं ही धडक कारवाई केली आहे. नागपूरवरून मुंबईकडे येणाऱ्या दोन चारचाकी वाहनांवरती सिन्नर तालुक्यातील शिवडे परिसरात सापळा रचून छापा टाकण्यात आला. या कारवाईमध्ये पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार आणि चॉकलेटी होंडा अमेजमधनं एकूण छत्तीस लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यामध्ये गांजासह दोन कार, तीन मोबाईल फोन आणि रोख पंधरा हजार रुपये यांचा समावेश आहे. आरोपी भारत चव्हाण, तुषार काळे, संदीप भालेराव यांना अटक करण्यात आली आहे. सुनील अनार्थे हा फरार झालाय. सुनील अनार्थेवरती नाशिक शहरामधील विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. गांजा ओडिशामधनं आणून महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी आणण्यात आला होता अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. दरम्यान पुढील तपास सुरू आहे.
शनिवारी याबाबतची माहिती प्राप्त झाल्यानंतर नागपूरवरून मुंबईकडे दोन वाहनातून गांजा घेऊन जाण्यात येणार आहे अशा स्वरूपाची इन्फॉर्मेशन आल्यानंतर एल सी बीने चार पथकं निर्माण केली. त्या चार पथकाच्या माध्यमातून सिन्नर भागामध्ये गस्त करत असताना दोन संशयित वाहनं दृष्टीस पडल्यानंतर त्यामध्ये एक होंडा अमेज गाडी चॉकलेट कलरची आणि दुसरी स्विफ्ट डिझायर या दोन वाहनं त्या ठिकाणी मिळाली. स्विफ्ट डिझायर जी व्हाईट कलरची होती त्यांनी युटर्न करून नागपूरच्या दिशेने परत जात असताना टोल नाक्यावर त्याला पकडण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे होंडा अमेझ जी गाडी आहे मुंबईकडच्या साईडने जाताना सुकते फाट्यावर त्या ठिकाणी त्याला पकडण्यामध्ये यश मिळालं. परंतु ती गाडी पकडण्यापूर्वी त्यातला जो ड्रायव्हर होता किंवा व्यक्ती होता त्यांनी जंगलाचा फायदा घेऊन जंगलामध्ये उडी मारून ती गाडी तिथं त्याच ठिकाणी ठेवून निघून गेला होता. या बाबतीमध्ये तीन आरोपी अटक केलेले आहेत. त्या तीन आरोपीकडून एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. याची किंमत साधारणतः चोवीस लाख अठ्ठावीस हजार आहे आणि दोन वाहनासह एकंदरीत छत्तीस लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. याबाबतचे तीन आरोपी ताब्यात आहेत. चौथा आरोपी जो फरार झालेला आहे तो या ठिकाणचा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी नाशिक शहरामध्ये मोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याच्यावर साधारणतः अकरा गुन्हे वेगवेगळ्या कलमाखाली सिरियस प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामधला दुसरा आरोपी जो पकडलेला आहे त्याच्यावर सुद्धा अत्यंत गंभीर गुन्हे हे अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत. अशा स्वरूपाची ही टोळी या गांजाच्या बाबतीमध्ये आता सक्रिय झालेली आहे अशा स्वरूपाचं दिसतं आहे. याच्याकडून अधिकची माहिती, हा गांजा ओरिसा राज्यातून आणला होता, तो मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी चालला होता आणि कोणकोणते इतर एजंट त्याच्यामध्ये काम करत आहेत याबाबतचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखा सध्या करत आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे update? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.